श्रोते हो नमस्कार. मी अभिनेत्री, कंटेंट क्रिएटर आणि पॉडकास्टर गौरी कुलकर्णी आजच्या ह्या विशेष भागात तुमचं स्वागत करते. आजचा भाग आहे Adar Poonawalla clean city initiative म्हणजेच A P C C I यांच्या अत्यंत महत्वाकांक्षी आणि दूरदर्शी अशा शहरी परिवर्तनाच्या उपक्रमांपैकीचा एक उपक्रम. स्वच्छ भारत या मोहिमेच्या अंतर्गत प्रेरित होऊन दोन हजार सोळा साली सुरू झालेल्या A P C C I यांच्या ह्या उपक्रमाचा मुख्य उद्दिष्ट आहे शहरातील सुका कचरा गोळा करणे, त्याचबरोबर जागरूकता निर्माण करत शहराची स्वच्छता राखणे. हा उपक्रम सुरू झाला आणि अत्यंत कमी कालावधीमध्ये हा नागरिक आणि स्थानिक शासन यांच्यासाठी पसंतीस उतरला. त्याच्यातून एक विश्वास निर्माण झाला. आज पुण्याच्या स्वच्छतेमध्ये A P C C I हा एक अविभाज्य घटक ठरलाय. सुमारे सहाशे पेक्षा जास्त स्वच्छता सैनिक आपापल्या मशीन्स घेऊन शहरातल्या विविध भागांमध्ये स्वच्छतेचं अविरत कार्य करत आहेत आणि हे कार्य करण्याकरता A P C C आयच्या खास मशीन्स यांचा फार मोलाचा वाटा आहे. या सगळ्या मशीन्सपैकी एक मशीन लोकांमध्ये खूप लोकप्रिय झाले, ते म्हणजे glutton. तर glutton बद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. A P C C आयचे मुख्य कामकाज अधिकारी malharkarwande सर ह्याच्याबद्दल माहिती देतील आणि सोबतच ते आपल्याला ह्याचं प्रात्यक्षिक सुद्धा दाखवतील. तर चला मग भेटूया सरांना. Thank you sir. सगळ्यात पहिले तुम्ही इथे आलात आणि आम्हाला वेळ देताय आणि A P C C आयच्या ह्या सगळ्या मशीन्सबद्दल तुम्ही आम्हाला माहिती देणार आहात.
नमस्कार.
तर आमचा सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की A P C C I मध्ये नक्की ताफ्यामध्ये किती मशीन्स आहेत आणि त्या कोणत्या कोणत्या प्रकारच्या?
Adar Poonawalla clean city initiative आता आपण हे आपलं दहावं वर्ष आहे. यामध्ये जेव्हा आपण शहर स्वच्छतेचं काम करायला सुरुवात केली त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा असं ठरवलं होतं की आपला कोणीही स्वच्छता सैनिक कचऱ्याला हात लावणार नाही. याचं दोन महत्त्वाची कारणं म्हणजे अशी की ज्या वेळेला ॲटोमायझेशन, मेकॅनायझेशन करायचं आहे त्यामुळं शहर स्वच्छतेचं मध्ये जो इफेक्ट आहे तो सगळ्यात जास्त येतो आणि दुसरं तो काम करणारा जो कामगार आहे तो तुमच्या माझ्यासारखा माणूसच आहे, त्यामुळं त्याची स्वतःची सुरक्षा आणि त्याची कामाची त्याची जे स्वतःचा आत्मसन्मान आहे या दोन्हीचंही रक्षण व्हावं हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
करेक्ट. बरोबर.
म्हणून आपण नेहमीचे चालणारा जो झाडू आणि हाताने कचरा उचलणं याच्याऐवजी आपण मशीन्स आणायचं ठरवलं.
बर
मग हे करत असताना मशीन्सचा एक प्रकारची मशीन आणून चालणार नाही, कारण कचरा वेगवेगळा आहे, कचऱ्याची ठिकाणं वेगळी आहेत, कचरा गोळा करण्याची पद्धत वेगळी आहे आणि कचरा वाहून न्यायची पद्धत सुद्धा वेगळी आहे.
बरोबर बरोबर बरोबर
तर ह्या सगळ्याचा सखोल अभ्यास करून आपण एक सेट ऑफ मशीन्स असा ठरवला पहिल्यांदा. त्याची सुरुवात आहे एकूण आत्ता आपल्याकडे A P C C आयच्या ताफ्यामध्ये सव्वा तीनशेच्या आसपास एकूण आत्ता मशीन्स आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. या मशीन्स आपण काही इम्पोर्ट केल्या आणि काही भारतीय हवामानाला किंवा भारतीय किंवा पुण्याचा बेसिकली कचरा त्याला सुटेबल अशा आपण त्या बनवून घेतल्या.
बर.
म्हणजे असं आहे की आता ही एक gluttonmachine आहे. ही ही मशीन बेल्जियमची आहे, बेल्जियमहून येते.
ओके.
ही battery operated vacuum cleaning machine आहे आणि ही तीन चाकांवर ठेवलेली आहे.
ओके.
हिला एक हँडल आहे. ही मशीन ओढावं लागत नाही. हे हँडल खाली दाबलं की मशीन पुढे जाते, हँडल वर केलं की मशीन मागं जाते.
अच्छा.
आणि हा सक्शन पाईप आहे.
ओके.
या सक्शन पाईपमुळे याला बटन दिलेलं आहे. हातमध्ये असा हातामध्ये ठेवून आपण हा सक्शन करून यातून जो काही कचरा गोळा होतो हा सगळा कचरा या मशीनमधून या मागच्या बिन्समध्ये येतो.
बर.
ही जी बिन आहे ही दोनशे चाळीस लिटरची बिन आहे. या बिनमध्ये सगळा कचरा खाली गोळा होतो आतमधून. त्यानंतर हे फिल्टर वर करून आपल्याला ही बिन बाहेर काढता येते. या बिनला चाका आहेत आणि चाकानी ही बिन आपल्या मोठ्या टिप्परमध्ये आपण रिकामी करू शकतो.
हम्म. ओके.
ज्यावेळेला आपण सक्शन करतो त्यावेळेला धूळ माती सुद्धा येते, ती कचऱ्यामध्ये जाऊ नये म्हणून त्याला हे फिल्टर बसवलेलं आहे.
हां. ओके.
अशी ही आमच्याकडची सगळ्यात जास्त लोकप्रिय आणि सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह काम करणारी ही gluttonmachine आहे.
लोकप्रिय.
त्याला एक माणूस ऑपरेट करतो आणि एकाच माणसाच्याकडून रस्त्याने सहसा चालत जाऊन, म्हणजे बॅटरीवर चालत असल्यामुळे याचं प्रदूषण नाही, याला धूर नाही, धूळ नाही, काही नाही.
बरोबर.
मशीन्स आता आपण दहा वर्ष झाली या रस्त्यावर मशीन चालू आहेत.
बर.
एका मशीनची एका शिफ्टमध्ये आठ ते दहा किलोमीटर काम करण्याची क्षमता आहे.
आठ ते दहा किलोमीटर.
हा एक मशीन. अशा आपल्याकडे आता एकशे तीस मशीन्स आहेत.
ओके.
म्हणजे जर तसा विचार केला तर आत्ता सध्या आपण पुण्याचे आठशे किलोमीटर रस्ता आपण रोज सध्या या मशीनद्वारे स्वच्छ करतो.
या मशीन थोडक्यात ही पर्यावरण पूरक मशीन आहे.
पर्यावरणपूरक आहे आणि त्याला माणसाला काम करत असणाऱ्या जो कामगार ज्यावर काम करतोय त्याला त्याचे कष्ट नाहीत. ही मशीन ओढावं लागत नाही, याला उचलावं लागत नाही.
बरोबर.
ही सिंपल याची जी बॅटरी आहे ती एकदा चार्ज केली रात्री की दिवसभर दोन शिफ्टमध्ये चालू शकते.
हम्म. बर.
त्यामुळे त्याला बाकीचे कष्ट काही नाहीत. हे जो होसपाईप दिलेला आहे यामुळे अडचणीच्या ठिकाणचा कचरा आहे, म्हणजे रस्त्याला कार पार्क असतात तर त्या कारच्या खालचा कार कचरा असेल किंवा झाडांना जे संरक्षण कुंपण असतं ट्री गार्ड त्याच्यातला कचरा, किंवा एखादी डीपी आहे इलेक्ट्रिकची डीपी त्याच्या मागं पडलेला कचरा, कारण लोक कचरा टाकताना अडचणीच्या ठिकाणी पण टाकतात, तर तो सगळा कचरा काढता येण्यासाठी याला फ्लेक्झिबल होस पाईप आहे.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
हा दहा फुटाचा पाईप आहे.
म्हणजे सगळ्याच प्रकारचा कचरा याच्यातनं.
सगळ्या प्रकारचा सुका कचरा छोट्याशा अगदी छोटा पानापासून तर गुटख्याच्या पुडीपासून तर एक लिटरच्या बॉटलपर्यंत सगळ्या सक्शन ही मशीन करू शकते.
अच्छा.
आणि ज्या वेळेला आता हे दहा फुटाचा पाईप आहे, दहा फुटापेक्षा जास्त अंतरावर जर काही कचरा असेल तर आपण या लोकांना हे या प्रकारचा चिमटा पुरवलेला आहे.
हो. हम्म.
यामध्ये या चिमट्याच्या माध्यमातून एखादा कचरा उचलू शकतो, तो जवळ आणून तो सक्शन करून त्या गाडीमध्ये काढता येतो.
उचलू शकतो तो सक्शन.
ह्या अशा सगळ्या गोष्टींमुळे याच्यामध्ये दोन महत्वाचे कारण असं आहे की एकाने कचरा टाकत जायचा आणि एकाने उचलत जायचं हे कुठेतरी थांबायला पाहिजे. किती दिवस चालणार आहे?
बरोबर.
म्हणून हे लोकांच्या समोर हा एक प्रकारचा संदेश पण या मशीनमध्ये जातो की ही लोक कचरा उचलतायत तर आपण कमीत कमी कचरा टाकावा, हा त्याच्या मागचा एक अजून एक उद्देश आहे. याच्यामध्ये इंटरॅक्टिव्ह फार आम्हाला अनुभव चांगले येतात. लोक व्यक्ती जेव्हा रस्त्याने गाडी चालत असतात तेव्हा ज्या लोकांना त्याची क्युरियोसिटी आहे, लोक थांबतात, विचारतात, काय करतात, त्याची माहिती घेतात, आपोआपच त्यांना समजून जातं.
हम्म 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 बरोबर आहे.
आणि कचऱ्याबद्दलचे थोडासा एक सेन्सिटायझेशन होण्यासाठी याच्यामध्ये एक चांगला उपयोग होतो. अशी बहुगुणी अशा प्रकारची ही मशीन आहे आणि या प्रकारच्या मशीन्समध्ये काम करतात व जे शारीरिक कष्ट जे आहेत ते कमी होतात आणि जास्तीत जास्त कचरा हा यामध्ये गोळा होतो.
हां.
आता ही दोनशे चाळीस लिटरची जी बिन आहे, असे एक मशीन सध्या दोन ते तीन बिन गोळा करतो आपण.
हम्म. बरोबर.
म्हणजे जर क्युबिकल जर आपण कॅपॅसिटीमध्ये विचार केला तर जवळपास एक मशीन सातशे ते हजार क्युबिक मीटर एवढा कचरा आपण तयार करतो, म्हणजे गोळा करते एक मशीन. वजनाच्या मध्ये जर विचार केला तर साधारणतः शंभर किलोपर्यंतच कचरा ही मशीन एक मशीन गोळा करते.
बापरे. ओके.
अशा शंभर मशीन्सपेक्षा जास्त मशीन्स आपले काम करतायत. मग रस्त्यावर पडलेला इतका मोठा कचरा जो तसा जर त्याला मानवी श्रम जर करायचे म्हणले, जर हाताने झाडायचं म्हणलं तर त्याचा सगळ्यात मोठा अडचण अशी आहे, झाडताना माणसाची क्रयशक्ती कमी कमी होत जाते, सुरुवातीचा उत्साह राहत नाही.
हम्म. बरोबर. बरोबर आहे.
आठ तासाचं काम आहे, सकाळी सातला सुरू केलं तर आठ नऊ दहा वाजता तो माणूस दमत जातो, त्यामुळे तेवढे काम कमी होतं.
हो. बरोबर.
झाडताना धूळ उडती, त्यामुळे एअर पोल्युशन सुद्धा होतं त्याच्यामध्ये. त्यानंतर एका माणसाने शारीरिक कष्ट करत राहायचं हे पण योग्य नाही, त्या माणसाला त्याचे शारीरिक प्रॉब्लेम होत राहणार सारखं झाडण्याचं काम केल्यानंतर. म्हणून आपण ते मानवी श्रम कमी करणं आणि त्याची इफेक्टिव्हिटी वाढवणं हे दोन्ही गोष्टी विचारात करून ही glutton मशीन आपण घेतलेली आहे
बरोबर. बरोबर. म्हणजे थोडक्यात एकाच वेळेला एकसारखी साफसफाई होणार.
एकसारखी आणि गॅरंटेड होणार.
मग
म्हणजे आपण सक्शन केलेला कचरा हा त्याच्यानंतर ह्याला जोडून आम्ही टिप्पर म्हणून आमचे जे मशीन्स आहेत, हा
हा, एक्झॅक्टली मला तेच म्हणायचं होतं. हे साफ करता करता जेव्हा बिन भरलं जाईल तेव्हा ते कुठे जातं?
राईट, आता ज्या वेळेला बिन भरतात त्यावेळेला त्यांच्या मागे काही टिप्पर्स आपण नेमून दिलेले आहेत की या प्रत्येक गाडीला तुम्ही नंबर बघताय, आता ही तीस नंबरची गाडी आहे, अशा प्रत्येक गाड्यांना जो नंबर दिलाय त्या नंबरप्रमाणे मोठ्या टिप्पर्सला अशा गाड्या नेमून दिलेल्या आहेत.
हा. ओके. बरोबर आहे. हम्म. आणि त्याचं कॅपॅसिटी काय असते?
ती कॅपॅसिटी तीन क्युबिक मीटरची असते.
ओके.
तीन क्युबिक मीटरची असल्यामुळे आणि तीनशे किलोपर्यंत तो कचरा घेत असल्यामुळे तो त्या पद्धतीने राऊंड घेतो की कधी ही गाडी भरेल त्यावेळेला ते तिथं हजर असतात.
ओके. हम्म. हा. बरोबर.
मग ही बिन त्या मोठ्या गाडीमध्ये जाते, मोठी गाडी नंतर ट्रान्सफर स्टेशनला जाते आणि तिथून तो कचरा जिथं त्याचा कचऱ्याचे पुनर्वापर किंवा रिसायकलिंग करण्यासाठीचे जे काही प्लांट आहेत त्या ठिकाणी जातो.
करेक्ट. हम्म.
त्यामुळे रस्त्यावर पडलेला कचरा हा कुठे ना कुठेतरी प्रोसेसला जातो याची खात्री आहे. तो कुठेही चुकीच्या ठिकाणी जात नाही, तो परत नदीकाठी जात नाही, तो जाळला जात नाही किंवा तो चुकीच्या हातात पडत नाही, ही याची खात्री आपल्या त्याच्यामध्ये आहे.
ओके. ओके.
जर झाडून काढलेल्या कचऱ्याचे छोटे छोटे डेपो रस्त्याला ढीक करून ठेवले जातात आणि नंतर ती गाडी घेऊन ते गोळा करतात, अशी मॅन्युअल क्लिनिंग सिस्टीम आहे.
हो हो हो. बरोबर.
पण त्यामधल्या काळात जर वाऱ्याची झुळूक आली तर तो गोळा केलेला कचरा पुन्हा रस्त्यावर येतो आणि त्या व्यक्तीचा सगळे कष्ट वाया जातात.
हम्म.
सक्शन करत असल्यामुळे तो कचरा त्याच वेळेला उचलला जातो, तो साठवून ठेवायची गरज पडत नाही. त्यामुळे पुन्हा पुन्हा काम करायचं किंवा त्या जो व्यक्ती याच्यामध्ये काम करतायत त्याला हे कामाचा कंटाळा येत नाही, कारण त्याला तसा शारीरिक कष्ट काही नाही. ही गाडी घेऊन जाणं रस्त्याच्या कडेला आणि संपूर्ण एक रस्ता स्वच्छतेचा असा एक काय म्हणू आपण नियम आहे की स्वच्छता नुसती करून भागत नाही, ती स्वच्छ झालेलं हे माणसाला फील झालं पाहिजे, त्याची जाणीव झाली पाहिजे.
करेक्ट.
तर ती जाणीव या मशीनमुळे होते की ज्यावेळेला एक मशीन रस्त्याने चाललेली आहे तर त्या रस्त्याच्या मशीनच्या मागे एक कागदाचा कपटा दिसणार नाही. ज्यावेळेला ह्याचं फील जेव्हा पुणेकर नागरिकांना होतो तेव्हा या कष्टाचं खरं सार्थक होतं.
हम्म. होतं.
आणि मग त्या लोकांना आपण असं समजू शकतो की अरे हा रस्ता खरोखर स्वच्छ झाला आणि हा स्वच्छ झाला त्याच्या मागचं कारण ही gluttonmachine आणि एपीसीसीआयचे आमचे स्वच्छता सैनिक या लोकांचं योगदान आहे आणि त्याच्यामुळे हा रस्ता स्वच्छ झाला, असा एक मेसेज आपण त्याच्यामधून देतो.
बरोबर आहे. योगदान.
गेले दहा वर्ष हे लोक दिवस रात्र काम करतायत. सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत आपलं कव्हरेज आहे.
बरोबर.
जोपर्यंत लोक रस्त्यावर कचरा कचरा करतात तोपर्यंत आम्ही रस्ता गोळा करतो, कचरा गोळा करतोय.
तोपर्यंत.
अशा पद्धतीने हे काम चालू आहे आणि आतापर्यंत खूप चांगला रिस्पॉन्स आहे.
हो.
लोक खूप मन लावून काम करतात. जर हा एक पूर्णपणे समाजसेवी प्रकल्प आहे आणि याच भावनेने ही एक नोकरी आहे म्हणून कोणीही काम करत नाहीत. सगळे स्वच्छता सैनिक हे हे पण आपलं एक सामाजिक काम आहे या भावनेने हे काम करतायत आणि त्याच्यामुळे आज हा प्रकल्प आता दहाव्या वर्षापर्यंत पोहोचला आहे.
तर एक APCCI ची खूप खासियतवाली गोष्ट सांगायची असेल तर ती काय असू शकते?
सगळ्यात मोठी खासियत एक आहे की याच्यामध्ये आम्ही मेकॅनायझेशन आणलंय की जे रेअर आहे, सहसा तेवढ्या प्रमाणात आणता येत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या सगळं एपीसीसीआयचा गाडा ज्यांच्या खांद्यावर आहे, जे लोक हा खरा प्रकल्प वाहून नेतात ते आमचे स्वच्छता सैनिक.
ओके. हा,
साडेसहाशेच्या आसपास लोक आमच्याकडे काम करतात आणि ते जे दिवस रात्र काम करतात आणि ज्या डेडिकेशननी आणि मन लावून काम करतात या सगळ्या प्रकल्पाचं खरं श्रेय ते आहे की ते लोक वेळ बघत नाहीत, कचरा बघत नाहीत किंवा काही वेळेला आपल्याकडे वारीसारखा इव्हेंट होतो.
त्यांना आहे. हो,
वारीच्या दिवसामध्ये आपल्याकडं बारा पंधरा लाख लोक एका दिवसात येतात.
येतात.
त्यावेळेला ही लोक काळ वेळ न पाहता दिवस रात्र काम करून तो रस्ता स्वच्छ करतात. गणपतीचे दहा दिवस पुण्याचे गणपती प्रसिद्ध आहेत, बाहेर गावून लोक येतात आणि गणपती पाहिल्यानंतर काही ना काहीतरी खाणं पिणं होतं, आपोआपच तो कचरा रस्त्यावर येतो.
हो, बरोबर.
त्यावेळेला सुद्धा लोक दिवस रात्र कष्ट करतात. गणपतीच्या वेळेला रस्त्यावर गर्दी असते, पण त्याही वेळेला त्याच्यातून मार्ग काढून कुठलेही सबब न सांगता हे लोक तिथून कचरा तयार करतात आणि सगळा कचरा जो काही झालेला आहे रस्त्यावर पडलेला आहे तो गोळा केला जातो.
हम्म.
म्हणजे वारी असो, गणपती असो, नवरात्राचे दिवस चालू असू दे किंवा अशा प्रकारचे सोहळ्यांचे दिवस पुण्यामध्ये खूप येतात आणि अशा प्रत्येक वेळेला कचरा तयार होतो आणि त्याच वेळेला ही सगळी लोक कुठलीही अडचण सबब न सांगता पूर्ण वेळ काम करून तो रस्ता स्वच्छ रस्ता स्वच्छ राहील ही स्वतःची वैयक्तिक जबाबदारी समजून काम करतात.
बरोबर.
आणि या प्रकल्पाचं खरं मला असं वाटतं की हे खरं सक्सेस.
हो, ऍक्च्युली. आणि मग तुम्ही आता जे सांगताय की ह्याच्यामध्ये आपल्या स्वच्छता सैनिकांचा पहिल्यांदा प्रायोरिटीवर विचार केलाय, त्यांच्या कष्टांच्या गोष्टींबद्दल तुम्ही खूप विचार केलाय, तर मग APCCI स्वच्छता सैनिकांसाठी काय टाइमलाईन फॉलो करते?
नक्कीच. हो हो हो.
म्हणजे की त्यांच्या
आमच्याकडे आमचा असं एक धारणा आहे की आमच्याकडे काम करणारे कोणीही नोकर नाहीत, हे सगळे आमचे कुटुंबीय आहेत, ही एक फॅमिली आहे APCCI.
बरोबर, करेक्ट.
त्याच पद्धतीने आम्ही सगळ्यांची काळजी घेतो. पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट ज्याला पी पी ई म्हणतो ते आपण देतो.
बर
त्याच्यामध्ये सेफ्टी शूज आहेत, हँडग्लोव्ज आहे, मास्क आहे, कॅप देतो आणि हे अशा प्रकारचे चिमटे आपण त्यांना दिलेले आहेत की जेणेकरून यांचा कचऱ्याशी संपर्क यायला नाही पाहिजे, कारण कचऱ्यामध्ये काय असेल आपल्याला माहीत नाही.
बर आणि इन्फेक्शन वगैरे.
त्यावेळेला त्या लोकांच्या आरोग्याच्या प्रश्न निर्माण होऊ नये या हेतूने त्यांची स्वतःची काळजी घेण्याचा पूर्णपणे आपण प्रयत्न करतो. त्यांना जो युनिफॉर्म दिलेला आहे तोही त्याच क्वालिटीचा आहे की त्यामुळे त्यांना अंगावर धूळबीळ होऊन त्यांचं इन्फेक्शन पुढे होऊ नये. त्यांना पावसाळ्यामध्ये रेनकोट दिला जातो, नंतर उन्हाळ्यामध्ये त्यांना इन्सुलेशन बॉटल देतो आपण की ज्याच्यामध्ये पाणी गार राहील, कारण रस्त्यात त्यांना उन्हातानाचं चालायचं असताना गार पाणी मिळायला पाहिजे.
हो. हो
तर बाहेरचं कुठलं तरी दूषित पाणी पिण्यापेक्षा ते स्वतःचं पाणी घेऊन जाऊ शकतात. तेव्हा दोन लिटरच्या बॉटल आपण प्रत्येकाला दिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी गार राहू शकेल अशा पद्धतीने अशी जी काही शक्य आहे तेवढी आपण त्यांची सगळ्यांची काळजी घेतो. आणि या व्यतिरिक्त सुद्धा तशाच ह्या ज्या मशीन्स आहेत त्या मशीनचीही काळजी आपण घेतो. आपल्याकडे चार टेक्निशियन आहेत, त्याच्यानंतर टेक्नॉ टेक्निकलची एक मोठी टीम आहे. ही मशीन इम्पोर्टेड आहे, तर यासाठी किमान लागणारे जे काही स्पेअर पार्ट आहेत हे आम्ही आमच्या स्टोअरमध्ये नेहमी ठेवलेले असतात.
हो.
त्यामुळं मशीन बिघाड झाला म्हणून रस्त्यातून फार वेळ बाहेर राहिली आहे असं होऊ नये म्हणून आम्ही ताबडतोब जर उद्या काही एखाद्या मशीनला प्रश्न आला काही दुरुस्तीचा तर ती लवकरात लवकर दुरुस्त करून ते पुन्हा रस्त्यावर आणणं यासाठी आमचा खूप मोठा म्हणजे एक मेकॅनिझम त्याच्यासाठी मागं लागलेला आहे.
प्रयत्न चालू.
आणि हे सगळे मिळून तेवढं काम करतात आणि अव्याहत या गाड्या तुम्हाला रस्त्यावर दिसतील आणि ते काम करतात.
या किती आहेत आपल्याकडे आता?
आता अशा एकशे एकतीस गाड्या आपल्याकडे आहेत. gluttonmachine सगळ्या मिळून एकशे एकतीस मशीन्स आता काम करतात आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्याचे रस्ते आपण नेमून ठेवलेले आहेत.
हा,
या गाड्यांसाठी आपल्याकडे पार्किंग आहे. ज्या ठिकाणी पार्किंगला जागा नाही तिथं आम्ही कंटेनर स्वतःचे ठेवले, त्याला पॉवर सप्लाय आम्हाला पुणे महानगरपालिकेकडून किंवा ज्या ठिकाणी कंटेनर ठेवला आहे तर त्या ठिकाणी मिळतो.
बर, हम्म.
रात्रभर या गाड्या चार्ज होतात. त्याला त्याची सुरक्षेची जबाबदारी म्हणून त्याला लॉक अँड की आपली सगळी अरेंजमेंट असते.
हम्म.
आणि मग ही लोक संध्याकाळी एका गाडी ठेवतात. या सगळ्या गाड्यांना जी पी एस लावलेला आहे.
ओ.
त्यामुळे आपल्याला एका ॲपमध्ये ही गाडी दिवसभर कुठे आहे, काय आहे, त्याचं ट्रेसेबिलिटी हंड्रेड पर्सेंट आहे. त्यामुळे मी जरी कुठे असलो किंवा माझे सहकारी, आमचे ऑपरेशन मॅनेजर, तरी ते एका ठिकाणाहून या सगळ्या गाड्यांवर नजर ठेवू शकतात. ही गाडीने तिचा घेतलेला रूट घे खरोखरच केला का नाही पूर्ण, याचं रोजच्या रोज त्याचं मोजमाप होतं.
आ.
त्यामुळे ही गाडी नक्की आठ किलोमीटर चालली का नाही किंवा ठरवून दिलेला रूट केला का नाही याचं इलेक्ट्रॉनिकली आपण पूर्णपणे त्याच्यावर आपली नजर आहे. आणि या जी पी एसमुळे या गाड्यांची ट्रेसेबिलिटी आहे, गाड्यांनी काम केलं की नाही ते कळतं, या गाड्यांचा परफॉर्मन्स किती आहे ते आपल्याला समजतं, या गाड्यांचं किती याच्यात जसं आपल्या मोठ्या गाड्यांना स्पीडोमीटर असतो तसं यांना तास आवर्स मोजण्याचं मीटर आहे.
हम्म. हम्म. बर.
त्या आवर्समुळे कळतं की ही गाडी किती तास चालली.
अच्छा.
तर आपल्या गाड्या सगळ्या पंचवीस हजार तासापर्यंत, तासापेक्षा जास्त काही चाललेल्या गाड्या आपल्या आहेत की ज्याचं ही जी मशीन बनवणारे जे बेल्जियम मूळ कंपनीचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जेव्हा भेट दिली तेव्हा त्यांना आश्चर्य वाटलं की पंचवीस हजार तासानंतर सुद्धा ही गाडी एवढी चांगली तुम्ही चांगली मेंटेन केली.
हम्म, हम्म. हम्म. हा.
आपण या पद्धतीने सगळे ठेवलेलं आहे. आणि एक हे नुसतं काम न समजता एक समाजाचं खरोखर आपले एक उत्तरदायित्व आहे असं विचार करून आपण सगळी टीम त्या एका फ्लोनी काम करते आणि त्यामुळे आपोआपच शहर स्वच्छतेमध्ये आपलं योगदान चांगलं झालेलं आहे.
हो. जास्त.